अमेरिकेच्या ट्रिपमध्ये मी जेवढी चालली असेल ना, तेवढी जर मी आधी चालली असती तर आतापर्यंत इंडियाला पोहोचली असती. आज आमचा वेकेशनचा शेवटचा दिवस होता, म्हणून मग पटापट पॅकिंग वगैरे केली. तरीसुद्धा जाता जाता जवळचा एक स्पॉट बघितला आणि नंतर आम्ही एअरपोर्टला जायला निघालो. एअरपोर्टला आल्यावर मैत्रिणीला बाय करताना मला खूप जास्त वाईट वाटत होतं, कारण एवढे दिवस आम्ही खूप जास्त एन्जॉय केला होता आणि आता मला परत एकटीलाच राहायचं होतं. त्यानंतर आम्ही पेट्रोल पंपवर आलो. कारमध्ये पेट्रोल पण भरायचं होतं आणि थोडं स्नॅक्स पण खायला घ्यायचं होतं. कारमध्ये पेट्रोल भरताना मला इंडियाची खूप जास्त आठवण आली, कारण इंडियामध्ये जर मी असते ना तर हे काम मला कधीच करावं लागलं नसतं. फायनली आम्ही घरी जायला निघालो आणि आता आम्हाला परत 4 तास ड्राईव्ह करायचा होता. एकीकडे मला ट्रिप कधीच संपू नये असं वाटत होतं आणि दुसरीकडे मला घरच्या जेवणाची पण खूप जास्त आठवण येत होती. शेवटी आम्ही घरी पोहोचलो आणि घरी आल्याच्या नंतर मी कुठलं काम केलं असेल ना तर ते म्हणजे मी सगळ्यात आधी डाळ भात बनवला आणि सोबतच एक फिश फ्राय केली. डाळ भातामध्ये जे सुख आहे ना ते दुसरं कुठल्याच गोष्टीमध्ये नाही आहे. बाहेर तुम्ही कितीही नवीन नवीन फूड ट्राय करा, पण शेवटी आठवण येते ते म्हणजे डाळ भाताची.